नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. दोनच दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपूरला जाऊन आले. नागपूरमध्ये ते माधव नेत्रालय या नेत्र चिकित्सा केंद्राचं उद्घाटन करण्याच्या निमित्तानं गेले होते. त्या ठिकाणी मग ते डॉक्टर हेडगेवारांचं स्मृती मंदिर आणि गोळवलकर गुरुजींचं स्मृतिचिन्ह याला भेट देऊन आले. लगेच मग चर्चांना उधाण आलं. ही भेट व्हायच्या आधीपासूनच हे उधाण आलेलं होतं. मोदी नागपूरला जातायत म्हणजे नक्कीच काहीतरी मोठा विषय आहे. लोकसभा निवडणुकीच्या नंतर भाजप आणि संघामध्ये दुरावा आला का? मग तो दुरावा कमी करायचा म्हणून ते जातायत का? मोदींच्या वयाला देखील लवकरच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, मग ते राजीनामा देणार का? मग पुढचा पंतप्रधान कोण होणार? भाजपचा पुढचा अध्यक्ष कोण होणार याची ते चर्चा करायला गेले का? अशा प्रकारच्या नाही नाही त्या विषयांवर चर्चांचं एक उदाहरण आलं. खरं म्हणजे संघ आणि भाजपमध्ये दुरावा निर्माण झाला या कल्पनेवरच, वास्तव कोणालाच माहिती नाही, पण आपलं काहीतरी एक म्हणणं म्हणायचं म्हणून त्याच्यासाठी एक बेस तयार करायचा आणि मग दुरावा जो आलेला असेल किंवा नसेल असा काल्पनिक दुरावा एक निर्माण करायचा आणि मग तो दुरावा दूर व्हावा म्हणून गेले का? पण याच्याही पलीकडच्या अनेक गोष्टी या मनात येतात. ते गेली दहा वर्षापेक्षा जास्त काळ, जवळजवळ अकरा वर्ष होत येतील आता, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत. त्याच्या आधी बारा वर्ष ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्या काळात ते नागपूरला गेले की नाही माहिती नाही, पण गेल्या जवळजवळ अकरा वर्षात त्यांचं नागपूरला आणि विशेषतः डॉक्टर हेडगेवारांच्या स्मृतिस्थानाच्या ठिकाणी, स्मृती मंदिरात आणि त्यांच्या समाधीच्या ठिकाणी जाणं त्यांचं झालेलं नाहीये.
एखादा स्वयंसेवक जेव्हा डॉक्टर हेडगेवारांच्या स्मृती मंदिरामध्ये नतमस्तक व्हायला जातो तेव्हा त्याच्या मनामध्ये काय भावना असू शकते हे ज्यांनी त्याची अनुभूती घेतलेली नाही त्यांना समजणार नाही. एक जुना संघ स्वयंसेवक म्हणून मला ती अनुभूती काय आहे हे समजतं आणि म्हणूनच ते व्यक्त करण्यासाठी हा इथे आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. एकोणीसशे अडुसष्ट साली तेव्हा माझं वय अकरा वर्षाचं होतं, बाल स्वयंसेवक होतो तेव्हा मी. तेव्हापासून आज तागायत गेली सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष मी संघाच्या शाखेत जातोय. एखाद्या संघाच्या स्वयंसेवकाच्या मनात डॉक्टर हेडगेवारांच्या प्रती काय भावना असू शकते ती भावना मला समजते, कारण त्या भावनेची अनुभूती मी घेतलेली आहे, रोज घेतो. संघाचं काम करता करता यथा अवकाश प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष करत तृतीय वर्षाच्या संघ शिक्षा वर्गाला जायची संधी मला आली एकोणीसशे एक्क्याऐंशी साली. तेव्हा मी माझं कॉलेजचं शिक्षण संपवलं होतं आणि आता आपण तृतीय वर्ष करणार म्हणजे संघात आपण आता तृतीय वर्ष शिक्षित होणार या भावनेपेक्षा सुद्धा नागपूरची भूमी ज्या ठिकाणी संघाची स्थापना झाली ती पहिली शाखा, त्या शाखेचं संघस्थान, डॉक्टर हेडगेवारांचं घर आणि ज्या ठिकाणी डॉक्टर हेडगेवारांवर आणि परमपूजनीय गोळवलकर गुरुजींवर अंत्यसंस्कार केले ते डॉक्टर हेडगेवारांचं स्मृती मंदिर आणि परमपूजनीय गुरुजींचं स्मृतीस्थळ हे आपल्याला पाहायला मिळणार, याचा आनंद अधिक होता. त्या ठिकाणी गेल्यानंतर मनात कशा कशा भावना आल्या त्याचं वर्णन करायला माझ्याकडे शब्द नाहीत. मग नरेंद्र मोदी तर अंतर्बाह्य संघ स्वयंसेवक आहेत. ते देशाचे पंतप्रधान म्हणून ज्या पद्धतीनं त्यांना राहावं लागतं, ज्या पद्धतीनं त्यांना वागावं लागतं, ते त्यांचं बाह्य स्वरूप आहे. पण आतनं हा माणूस संघाचा स्वयंसेवकच आहे. त्यांनीही संघाचं प्रचारक म्हणून काम केलेलं आहे. वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांना दिल्या गेल्या.
आणि मग एका टप्प्यावर त्यांना भाजपच्या कामामध्ये पाठवलं गेलं. तिथे राहून त्यांनी त्या सगळ्या राजकारणाच्या गदारोळामध्ये स्वयंसेवकत्व जपलं. आज ते पंतप्रधान असले तरी ज्यांचं वर्णन एक योगी असं करता येईल असंच त्यांचा सगळा व्यवहार आहे, वागणं आहे, जीवन आहे. मध्यंतरी कोणीतरी आर टी आय मध्ये प्रश्न टाकला, नरेंद्र मोदींच्या भोजनावर आणि व्यक्तिगत जीवनावर किती खर्च होतो. कदाचित त्यांना वाटलं असेल की काही कोटींचा आकडा येईल, मग हा माणूस कसा ऐशारामात राहतोय बघा जनतेच्या पैशावर, असं बोलता येईल. पण आर टी आयचं उत्तर आलं की ते स्वतःच्या व्यक्तिगत पैशातून आपला जेवणाचा, भोजनाचा, कपड्यांचा खर्च करतात. पंतप्रधान म्हणून त्यांना एक वेतन उपलब्ध आहे, त्या वेतनातून ते करतात. हे नरेंद्र मोदींचा रोजचा व्यवहार आहे. ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना आणि नंतर पंतप्रधान असताना ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी अनेक भेटी त्यांना दिल्या जातात. सगळ्याच पंतप्रधानांना वगैरे दिल्या गेल्यात आजपर्यंत, मंत्र्यांना दिल्या जातात, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या सगळ्यांना ज्या ठिकाणी ते कार्यक्रमासाठी जातात त्या ठिकाणी त्यांना भेटी अर्पण केल्या जातात. मग त्याची एक व्यवस्था आहे. ह्या भेटी त्या व्यवस्थेअंतर्गत सरकार जमा करायच्या असतात. आणि मग मोदींनी काय केलं, अशा मिळालेल्या भेटींचा त्यांनी लिलाव केला आणि त्या लिलावातनं जो निधी प्राप्त झाला तो निधी त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अर्पण केला की मुलींनी शिका. नुसतंच मुलगी शिकली एवढं म्हणत बसले नाहीत, हा पैसा त्यांनी तिथे दिला. हे आहेत नरेंद्र मोदी. देशाच्या समृद्धीसाठी, समाजाच्या सुखासाठी आपल्याला जे जे मिळालं ते ते अर्पण करण्याची या व्यक्तीची मानसिकता आहे. अशा प्रकारे ही व्यक्ती संघाचा स्वयंसेवक म्हणून अपेक्षित असलेलं जीवन व्यतीत करणारी ही व्यक्ती आहे. आणि आम्ही काय करतो, ते संघ आणि भाजपतला दुरावा दूर करायला गेले का? ते पुढचा पंतप्रधान कोण होणार याची चर्चा करायला गेले का? अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी आपल्या चॅनेल्सवर, न्यूज चॅनेल्सवर वगैरे म्हटलं त्यांना दुसरं तिसरं काही नाही, यातनं काहीतरी एक अर्थ काढायचा आणि आपला टी आर पी आणि व्ह्युअरशिप वाढवायची, एवढ्यासाठीच हे सगळं केलं जातं.
पण नरेंद्र मोदींना त्याच्याशी काही देणं घेणं नाही, ते एक स्वयंसेवक आहेत. एक्क्याऐंशी साली नागपूरला तृतीय वर्षाला जाऊन आल्यानंतर सुद्धा अनेक वेळेला काही ना काही निमित्ताने नागपूरला जाण्याचा प्रसंग माझ्या जीवनात आलेला आहे. अनेक प्रसंग आलेले आहेत. आणि मग अशा वेळेला परमपूजनीय डॉक्टर हेडगेवारांच्या समाधी मंदिरात, स्मृती मंदिरात जाणं म्हणजे मनामध्ये कशा प्रकारच्या भावना येतात हे ज्यांनी अनुभूती घेतली नाही त्याला समजणं कठीण आहे. मी ही अनुभूती अनेक वेळा घेतलेली आहे आणि म्हणून मी म्हणतो नरेंद्र मोदींना काय वाटलं असेल. ते राजकारणामध्ये त्यांना जबाबदारी द्यायच्या आधी, गुजरातचे मुख्यमंत्री आणि नंतर देशाचे पंतप्रधान व्हायच्या आधी अनेक वेळेला तेही नागपूरला गेले असतील, कधी वर्गासाठी, कधी बैठकीसाठी, कधी अन्य कुठल्या कामासाठी. आणि नागपूरला गेल्यानंतर ते डॉक्टर हेडगेवारांच्या स्मृती मंदिरात जाऊन नतमस्तकही झाले असतील. पण पंतप्रधान झाल्यानंतर त्या जबाबदारीच्या काही मर्यादा आहेत. मनात आलं आणि कुठेही गेलो असं ते करू शकत नाहीत आणि त्यांनी ते पाळलेलं आहे. आणि मग माधव नेत्रालयाच्या निमित्तानं त्याच परिसरामध्ये जायचं त्यांना संधी मिळाली आणि मग ते त्या ठिकाणी गेले. मग डॉक्टर हेडगेवारांची समाधी खालती आहे आणि वरती त्यांचा मोठा पुतळा आहे स्मृती मंदिरात. समाधी मंदिर आणि त्याच्यावरती स्मृती मंदिर अशी त्याची रचना आहे. मग त्या समाधी मंदिरात ज्या ठिकाणी डॉक्टर हेडगेवारांवर अंत्यसंस्कार केले गेले त्याच्याच समोर ज्या ठिकाणी गोळवलकर गुरुजींवर अंत्यसंस्कार केले गेले त्या भूमीला जाऊन नतमस्तक होताना त्यांच्या मनात काय भावना आल्या असतील ही अनुभूती जो घेतो त्यालाच समजेल. ते त्या ठिकाणी कुठलाही दुरावा दूर करायला गेले नव्हते. संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत आणि नरेंद्र मोदी हे समवयस्क आहेत. एकमेकांशी फार जुना परिचय आहे त्यांचा, फार जवळचे मित्र पण आहेत ते. आणि मग आपल्याच एका सोबतच्या कार्यकर्त्याला भेटण्याचा आणि ते सुद्धा इतक्या वर्षानंतर मळमोकळेपणानं भेटण्याचा काय आनंद असतो, या आनंदाच्या भावना त्यांनी एकमेकाला आलिंगन नाही दिली, पण त्यांच्या चेहऱ्यावर त्या भावना, त्या आनंदाच्या भावना दोघांच्याही चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होत्या. ज्या क्लिपिंग झाल्या त्या क्लिपिंगमध्ये त्या भावना दिसत होत्या चेहऱ्यावरच्या.
ही त्यातली मुळातली भावना आहे. हे ज्याच्या लक्षात येईल तो मग असलं काहीतरी दुरावा दूर करायला गेले का, भाजपचा पुढचा अध्यक्ष कोण होणार, संघाचे पुढचे सरसंघचालक कोण होणार, पुढचे पंतप्रधान कोण होणार, असल्या चर्चांचे विषय ज्याला ही भावना समजते त्याच्या डोक्यात येणारच नाही. काही लोकांनी अगदी फेसबुकवर सुद्धा पुढचे सरसंघचालक कोण होणार, पुढचं पंतप्रधान कोण होणार याची भाकीतं करायला सुरुवात केली. अशी भाकीतं करणं म्हणजे निव्वळ बालिशपणा आहे असं मला वाटतं. त्यांनी तिथे गेले, मोहनजींची त्यांची भेट झाली. एकतर समाधी मंदिरासारख्या आता पवित्र ठिकाणी जाणं, त्याचा आनंद, त्याची एक अनुभूती, आणि जुने एकत्र काम करणारे दोन मित्र एकमेकाला भेटणं, त्यातला चेहऱ्यावरचा आनंद हे अवर्णनीय आहे. ज्यांना हे समजत नाही त्यांना ते समजू शकणार नाही. या भेटीच्या निमित्तानं मनामध्ये जे विचार आले ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप खूप धन्यवाद.